यशवंत नाट्यगृहासमोर असलेल्या दुकानाचे शटर तोडून आतमध्ये मोडतोड केली. यामध्ये एक लाख अठ्ठावीस हजार रुपयाच्या मालाचे नुकसान झाल्याप्रकरणी आरोपीच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक वाजून तीस मिनिटांनी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून एकोणसाठ मिनिटांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या यशवंत नाट्यगृहासमोर या ठिकाणी फिर्यादी व फिर्यादीच्या वडिलांना शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. तसेच आरोपितांनी फिर्यादीचे दुकान बंद असताना दुकानावर दगड मारून दुकानाच्या शटरचे दोन्ही कोलोप तोडून दुकानाच्या आतमध्ये प्रवेश करून दुकानामधील एक एच पी कंपनीची अठ्ठावीस इंची कम्प्युटर स्क्रीन अंदाजे नऊ हजार रुपये, एच पी कंपनीची पी सी किंमत अंदाजे पंधरा हजार रुपये, कॅनॉन कंपनीचा प्रिंटर किंमत अंदाजे चार हजार रुपये असे एकूण अठ्ठावीस हजार रुपयाच्या सामानाची तोडफोड करून नुकसान केले. तसेच रक्कम काही चोरून नेली. यामध्ये पन्नास हजार रुपये एक कॅनॉन आर कंपनीचा कॅमेरा व जुना वापरता किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये, एका कॅमेऱ्याची लेन्स कॅनॉन कंपनीची चोवीस हजार एकशे पाच रुपये, तसेच तीन हजार रुपयाचे एक हार्ड डिस्क चार जी बी आणि पस्तीस हजार रुपये दुकानाच्या गल्ल्यातील पाचशे रुपये दराच्या सत्तर नोटा असा एकूण एक लाख अठ्ठावीस हजार रुपयाचा माल लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी श्रेयश अरुण समुद्रे यांच्या फिर्यादीवरून अनु गायकवाड, गट्टू गायकवाड, अभिषेक गायकवाड, ओम बाबर, जगदीश गायकवाड, जगदीश गायकवाड यांची पत्नी यांच्या विरोधामध्ये कलम चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी, तीनशे छत्तीस, चारशे सत्तावीस, एकशे त्रेचाळीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा भादवीनुसार पोल शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.